प्रस्तुत प्रसंगी सेवेकरिता घेतलेला असणारा अभंग, थोडंसं ट्रबल कमी कर बरं का. शांती ब्रह्म एकनाथ महाराज पैठण निवासी यांचा असणारा चार चरणाचा असणारा अभंग आहे. आणि कीर्तन झाल्याच्यानंतर महाराजावर कोणाची शंका नसावी म्हणून 2 मिनिटांमध्ये अगोदर अभंगाचा अर्थ सांगतो. 9 वाजेपर्यंत नुसत्या गप्पा मारतो. अभंगाच्या प्रथम चरणामध्ये पैठणचे शांतीब्रह्म एकनाथ महाराज वर्णन करतात निवृत्तीनाथ महाराजांचं. ज्यांचं मुळामध्ये जे नाव आहे का नाही, त्यांचं नावच मुळामध्ये निवृत्ती आहे. नाम निवृत्ती, मुळामध्ये ज्यांचं नावच निवृत्ती आहे, पुढं त्यांच्याकरता शब्द वापरला धन्य तो निवृत्ती. उत्तरार्धामध्ये असं वर्णन करतात, ज्यांनी निवृत्ती नामाचं नामचिंतन केलं त्याचा देह जो आहे का नाही, त्या देहाचं असणारं सार्थक झालं. देह निवृत्ती पाहता डोळा, जन निवृत्तीनाथाकडे असणारं पाहिलं त्याचा देह असणारा त्या ठिकाणी पावन असणारा तो झाला. देह निवृत्ती पाहता डोळा म्हणजे त्याचा देह सुद्धा असणारा निवृत्त झाला. पुढं सांगतात, प्रत्येक माणसाच्या पाठीमागं जर दुःख कोणतं लागलं असेल तर जन्म मरणाचं असणारं दुःख लागलेलं आहे, तर त्याचा असणारा संसार सारा सार निवृत्ती, त्याचा संसार आता राहणार नाही, त्याचा संसार सुद्धा निवृत्त होऊन जाणार. अहो, या निवृत्ती नामाचा गजर आपण करतो याच्यामध्ये काही कौतुक नाही. नाथराय वर्णन करतात, वेद सुद्धा या निवृत्तीनाथ महाराजांचं चिंतन करतो. वेद निवृत्ती नाम गाता, वेद सुद्धा काय करतो, निवृत्तीनाथ महाराजांचा असणारा नामचिंतन असणारा करतो. अहो, वेदच नाही, वेदाच्या नंतर असणारे पुढं वर्णन केलं 6 शास्त्र, शास्त्र निवृत्ती, पुढं सांगितलं पुराणे निवृत्ती. शास्त्र निवृत्त झालं नामानं, एवढंच नाही पुराणे निवृत्त. अहो, निवृत्ती नामाची ख्याती एवढी साधारण नाही, शरीराच्या आतमध्ये सुद्धा त्यांची कीर्ती आहे, याच्या आतमध्ये सुद्धा. आणि हे सगळं चराचर आहे का नाही, त्यांची कीर्ती या चराचरामध्ये सुद्धा पसरलेली आहे. आंतरबाह्य कीर्ती निवृत्तीची, म्हणजे आतमध्ये आणि सुद्धा बाहेर सुद्धा. एकनाथ महाराजांनी शेवटच्या चरणामध्ये वर्णन केलं, एका जनार्दनी पाहताची निवृत्ती, जननिवृत्तीनाथांना पाहिलं का नाही, होय सर्व शांती निवृत्ती नामे, त्याची मात्र शांती झाल्याशिवाय राहणार नाही. कसलीही त्याची अपेक्षा असू द्या, सगळ्या त्याच्या अपेक्षा मात्र त्या ठिकाणी खुंटतील आणि त्याला असणारी शांती प्राप्त होईल. असा अभंगाचा सळसळ असणारा भावार्थ सांगता झाला. आता पंक्ती बसवायला काय अडचण नाही दादा. <laughs> विठाला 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 विठाला. कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी काही आनंदाच्या गोष्टी सांगायच्या म्हटलं तर भरपूर ठिकाणी कीर्तन करतो, पण सुरुवातीला अडचण येते ते म्हणजे मृदंगाचार्याची. पण आज माझं भाग्य असं म्हणायचं की आज ज्यांच्या वडिलांचं नाव दत्त आहे आणि त्यांचे असणारे सुपुत्र म्हणजे नंदू महाराज, बस म्हणजे आनंदच. हां, आणि विशेष म्हणजे मी सुद्धा माझं भाग्य समजतो बरं का. आणि ज्यांच्यामुळं गादीवर असणार मी उभा आहे या ठिकाणी, बाबाजीमुळं असणारा बोलण्याचा असणारा प्रयत्न आहे या ठिकाणी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुकाराम महाराज शास्त्री यांच्यामुळं सुद्धा या ठिकाणी माझा प्रयत्न आहे बोलण्याचा. काकाजींनी सुंदर असणारी चाल गायली, एकूण पुन्हा माईकवर असणारे किशोर महाराज आहेत, सुंदर साऊंड सिस्टीम आहे, ऐकण्याकरता सुद्धा एकदम असणारे छान छान असणारे माणसं आहेत. मेकअप केले नसतं उदास माणसं बसून उपयोग होतो आहे का नाही? नाहीतर काही जणांना प्रश्न पडला असतो, संपत कधी पंगत बसते कधी, असं अजिबात नाही. बरोबर गाडी मात्र जरी उशिरा निघालेली असेल तर ड्रायव्हर एकदम ओके आहे, गाडी टायमिंगला जाणार. विठाला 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 विठाला. आजची असणारी कीर्तनरूपी सेवा कशाच्या निमित्तानं आहे सगळ्या जणाला असणारी ज्ञात आहे, पण तरी सुद्धा आपण कशा करता आलो हे सुद्धा काही माणसाला माहिती नसतं बरं का. वेद जानो गेला पुढे मौनावला, कशा करता गेला तर त्यालाच पता लागला नाही. असे सुद्धा काही माणसं इथे येतात, नेमका कार्यक्रम काय चालू हे काहीच माहित नाही, फक्त पोळी वरण खायचं आपण चलत राहायचं. <laughs> काय कार्यक्रम चालू आहे की काय नाही ह्याचा काही पत्ताच नाही. पण ऐका, याची सुद्धा आपल्याला जाणीव असावी म्हणून हा जो अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे, सर्व अक्कांनी या ठिकाणी या सप्ताहाची असणारी सुरुवात केली. म्हणजे हे जे असणारे जे मंदिर आहे का नाही, या मंदिराच्या बाबतामध्ये असणारं बांधकामाची भूमिका आणि दुसरी गोष्ट म्हणजे मूर्ती प्राणप्रतिष्ठा. आपल्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर या मंदिराचा मूर्तीचा असणारा वाढदिवसाचा असणारा कार्यक्रम, आणि जुन्या भाषेमध्ये सांगायचं म्हटलं तर मंदिर असेल, मूर्ती प्राणप्रतिष्ठा असेल किंवा याचा वर्धापनाचा असणारा दिन असेल, या दोन्ही स्वरूपामध्ये असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह. विठाला विठाला.
इथून पाठीमागं लोक कशाचेही वाढदिवस करत होते, नव्हे नव्हे माणसापर्यंत साहजिक होतं, पण आता इथून पुढे वाढदिवस कशाचेही निघालेत बरं का. आता कोणी झाड लावलं त्याचाही वाढदिवस करतं, कोणी कुत्रं पाळलं त्याचाही वाढदिवस करतं. आता आता नवीन नवीन मांजराचे सुद्धा वाढदिवस निघाले आता. पण इथं या ठिकाणी वर्णन केलेलं आहे, अरे मंदिराच्या बाबतीमध्ये असणारा वर्धापनाचा असणारा हा दिन आहे आणि या ठिकाणी अखंड हरिनाम असणारा हा सप्ताह आहे. अखंड हरिनाम सप्ताह केल्याच्या नंतर काय होतं याचं सुंदर वर्णन भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे. पंचोग्र पापाश छल छद्मकारिणः क्रूराः पिशाचा इव निर्दयाश्च ये ब्रह्मस्वपुष्टा व्यभिचारकारिणः सप्ताह यज्ञेन कलो पुनंति ते. पाच प्रकारचे पाप अखंड हरिनाम सप्ताह केल्याच्या नंतर जळून जातात. कोणते कोणते? ब्रह्महत्या, म्हणजे कधी कधी ब्राह्मणाचं धन जर हिसकावून घेतलं असेल, पैसे व्याजानं घेतले पण परत दिलेच नाही, बामण भांडण्याकरता कधीच येत नाही, ताकदच नसते ना त्याच्याकरता, त्याची जर घेतलेली असले आणि बुडवून टाकले असेल, कधी कधी जर एखादा गरम आला आणि त्याची जर हत्या झाली असेल, तेवढं पाप सुद्धा अखंड हरिनाम सप्ताह केल्याच्या नंतर जळून जातं. नंबर 2ला पिऊच नाही, पण टिंब टिंब पिली, काय लशी नाही बरं का, <laughs> लस्सी नाही, अजिबात नाही. कोणी म्हणलं स्टिंग पिली, तसलं नाही, अजिबात नाही. पिऊच नाही पण त्यानं पिली. अरे ते पिलेली सुद्धा अखंड हरिनाम सप्ताह केल्याच्या नंतर त्याचं पाप जळून जातं. म्हणजे गांजा दारू मत पी यारो, अकल गुंग हो जाती है, अपने पल्लो का दाम खर्च के डोक्यात बुट्ट पडते है. अरे हे कसं आहे माहिती का, पदरचे पैसे देऊन फुकट भांडणाला आमंत्रण देणं, मार खाऊन घराकडे तोंड सुजून येणं. विठाला विठाला. तिसरं पाप या सप्त्यामध्ये जळून जातं. कुणाच्या पेटीमधले पैसे चोरलेले असले तर स्तेयम, कुणाचा पावडरचा डबा चोरला असला तर, म्हणजे कुणाचा चेंडू चोरला असला तर. आता हे सगळे खेळ संस्थेमध्ये चालतेत ना, हे ते रांगोळीला गेलं की कोण 10 रुपये काढून घ्यायचे बस संपलं. म्हणजे एवढी जरी कुणी चोरी केलेली असली तर अखंड हरिनाम सप्ताहामध्ये उड्या माका, तेवढं पाप जळून जातं. म्हणजे परत चोरी कराय मोकळे, असं नाही ना, तसं नाही. एकदा जळून गेल्याच्यानंतर परत चोरी मात्र करायची नाही. स्तेयम चौथं पाप सांगितलं. गुरुवंगना गमह, गुरुची पत्नी आपल्याकरता आईच्या समान आहे, पण मनामध्ये विकार निर्माण झाला ते सुद्धा पाप या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये जळून जातं. आणि शेवटचं सांगितलं विश्वासघात. पैसे बोलून घेतले पण परत दिलेच नाहीत, विश्वासघात केला, एवढं पाप सुद्धा जळून जातं. याच्याकरता अखंड हरिनाम सप्ताह करायचा. विठाला विठाला.
आणि या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये विशेष करून जर सांगायचं म्हटलं तर या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये विष्णू सहस्रनाम नाही. लक्ष करा बरं का, विष्णू सहस्रनाम नाही. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये ज्ञानेश्वरीचं पारायण नाही. या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आहे काय माहिती का? या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आहे गाथा. मग तुम्ही म्हणाल गाथा एवढा श्रेष्ठ आहे का? अहो, आपल्याकरता वेद आपल्याला समजत नाही. चार वेदाचा अर्थ सगळ्याला सगळा गाथ्यामध्ये आलेला आहे. तुकोबारायाच्या गाथ्याला पंचम असणारा वेद मानलेला आहे आणि याच चार वेदाचं पारायण म्हणजे गाथ्याचं पारायण या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये चालू आहे. विडाला विडाला. या गाथ्याचं महत्व समजून देत असताना किंवा पटवून देत असताना मी माझ्या बुद्धीनं सांगतो, लक्ष देऊन ऐका बरं का दृष्टांत. रामायण एक आणि दोन श्लोकाचं नाही, शतकोटी प्रविस्तरम, 100 कोटीचं असणार हे रामायण. पण याच्या कशा वाटण्या झाल्या ते ऐका बरं का. वाटण्या होत असताना पाताळ लोकांनी सुद्धा याची वाटणी घेतली. याच्या पुढे सांगू, स्वर्ग लोकातल्या लोकांनी सुद्धा घेतली, पृथ्वी तलावरच्या लोकांनी सुद्धा घेतली. आपल्या वाट्याला भरपूर भरपूर कमी स्वरूपामध्ये आलेला आहे. याच्या पुढं ऐका, एक प्रश्न विचारतो मुलांना, उत्तर जर बरोबर दिलं तर कीर्तन सुटल्यास 10 रुपये देईल आणि चुकीचं उत्तर आलं तर तुम्ही मला 20 रुपये द्यायचे.